नायगाव पूर्वचा विकास हीच आपली सामूहिक जबाबदारी, एकतेचा निर्धार आणि कृतीची सुरुवात. जुचंद्र येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय येथे 4 ऑक्टोबर 2025 रोजी जागृत नागरिक, राजकीय पुढारी आणि सामाजिक कार्यकर्ते एकत्र आले. एका विचारासाठी, एका संकल्पासाठी, एका जबाबदारीसाठी. नायगाव पूर्वचा विकास हीच आपली सामूहिक जबाबदारी आहे. हे केवळ वाक्य नव्हतं, हे एक आंदोलन होतं, एक विचारमंथन, जिथे प्रत्येक आवाज महत्त्वाचा होता, प्रत्येक समस्या ऐकली गेली आणि प्रत्येक उपाय मांडला गेला. रस्त्याची दयनीय अवस्था, वाहतूक कोंडीने दमलेली गल्ली, मुंबई अहमदाबाद महामार्गावरची अडचण, टिवरी फाटक, बापाणे, चिंचोटी कामण रोड, दुतर्फा गटार लाईनचा अभाव, या सगळ्या प्रश्नांवर सखोल चर्चा झाली. पुढाऱ्यांनी एकमुखाने सांगितलं, राजकारण बाजूला ठेवून आपण विकासासाठी एकत्र काम करू. हा एक क्षण होता जिथे मतभेद नाही, फक्त मत एकटवलेलं होतं. बैठकीत ठरलं की वसई विरार मॅरेथॉन 2025 नायगाव पूर्वमध्ये आयोजित करण्याची मागणी केली जाईल. तसेच रस्त्यांच्या व अन्य मुद्द्यावर ठोस कारवाईची रूपरेषा ठरली. ही बैठक म्हणजे सुरुवात आहे रस्त्याच्या दुरुस्तीची, वाहतूक कोंडी निवारणीची आणि नायगाव पूर्वच्या नव्या युगाची. कामण, चिंचोटी, ससूनवघर, बोर्दापाडा, मालजीपाडा, शिलोत्तर, मोरी, बापाणे, चंद्रपाडा, वाकीपाडा, टिवरी, जुचंद्र, नायगाव आणि खोलांडे या सगळ्या परिसराने एकत्र येऊन सांगितलं, आम्ही तयार आहोत विकासासाठी, एकतेसाठी, नायगाव पूर्वसाठी. आजचा दिवस केवळ बैठक नव्हती, तो होता एक निर्धार की आता नायगाव पूर्व थांबणार नाही. तो बोलेल, तो चालेल आणि तो घडवेल विकासाची दिशा, एकतेच्या दिशेनं.
आता आपण वाकीपाडा पण बघितला. तर माझं मत आहे की आपण ते डांबर आणि हे ते खडीकरण याच्या मागे लागण्यापेक्षा ना आपण पेवरवर जास्त अधिकाऱ्यांना भर देऊ. शेवटी आपलाच पैसा आहे ना, पैसा काय ते त्याच्या खिशातून देत नाही, तर आमचा पैसा आम्हाला कसा वापरायचा ते तुम्ही आमच्यासाठी बघा ना. तुम्ही तुमचा कॉन्ट्रॅक्टर, अच्छा दुसरं पॅचवर्कचा कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला आपण ब्लॅकलिस्ट केले, कुठल्या त्या कॉन्ट्रॅक्टरबद्दल कधी एक तरी कोणीतरी तक्रार दिली का? प्रत्येक गोष्टीचं एक एस्टिमेट असतं. कुठलीही विषय जेव्हा आम्ही जेव्हा नालासोपाराला काम करायचो, कुठलाही टेंडर निघाला, कुठलंही काम निघालं तर त्याचं एस्टिमेट एक फलक लागायचे की बाबा एवढं त्याच्याकडे खडीकरण आहे, एवढं त्याच्यात लेअर आहे, हे सगळ्या या गोष्टी आपल्याला माहीत नाही. तो येतो, लेअर मारून जातो, बिल काढून जातो. माझं मत हे जे रोजचं आहे ना, त्याचे जे महिन्याची कमाई, हप्त्याची कमाई बंद करायला पाहिजे आणि पेवर ब्लॉकवर जास्त भर द्या. पेवर ब्लॉक नाही, MMRDA महानगरपालिका रस्ता करेल तेव्हा करेल, आम्हाला सध्या पेवर ब्लॉक लावून द्या. आता पावसाळा पण गेला, सगळं गेला. तुम्ही काय पावसाळ्याला पाऊस आला की काम चालू करता, कशाला पावसाळ्याची वाट बघायची?
खड्डे काय पावसाळ्यातच पडतात का? दुसऱ्या वेळेला पडत नाही का? मग आपण त्या गोष्टीसाठी भर द्यायला पाहिजे. आपण आता हे जे बघा, ही युनिटी झाली ही खूप चांगली गोष्ट आहे, पण त्याच्या त्या युनिटीमधून काहीतरी आउटपुट आलं पाहिजे. आज चर्चा केली, उद्या लेटर दिले, संपलं, असं विषय नाही आहे. तर माझं मत सगळ्यांनी एकत्र येऊन त्या गोष्टीसाठी ज्याचं आपल्याला सॉल्युशन निघेल त्या गोष्टीवर भर द्यायला पाहिजे. बाकी याची उणी दुनी काढण्यात अर्थ नाही. जो कॉन्ट्रॅक्टर असेल, पॅचवर्कचा कॉन्ट्रॅक्टर असो, पेवर ब्लॉकचा कॉन्ट्रॅक्टर असो, कुठलाही कॉन्ट्रॅक्टर असो, त्याचं तिथे आपल्याला सगळ्यांना नंबर माहिती पडले पाहिजे, त्याच्यामध्ये काय काय त्रुटी आहेत, त्याचं एस्टिमेट कसं आहे, या सगळ्या गोष्टीची सर्वसामान्य लोकांना पण माहिती पडले. आज बरेचसे आपले रिक्षा चालक आहेत, त्यांना पण कळायला पाहिजे ना, ते रोज फिरत असतात त्या रस्त्यावरून का बाबा हे चुकीचं होते का बरोबर होतं. आज ते बरोबर नसेल तरी त्यांना तो कोण पण येऊन त्यांचा तो सुपरवायझर, अरे ऐसा ही था, अरे ऐसा कैसा था, तुम्हाला एस्टिमेट दिखाओ. त्यामुळे त्या गोष्टीवर त्याच्यामध्ये काय सुधारणा होऊ शकते ना त्याच्यावर चर्चा करायला पाहिजे. प्रत्येकाने सगळे हुशार आहेत.
मला असं वाटतंय की आपण रस्त्याच्या विषयापासून सुरुवात केली पाहिजे, कारण तुम्ही बघत असाल, काही लोकांना माहीत आहे की गेल्या कित्येक वर्षापासून, म्हणजे अगदी 2015पासून आम्ही जो आमचा कामा चिंचोटी अंजूर फाटाचा रस्ता आहे त्याच्यासाठी आम्ही संघर्ष करत होतो. जसं आपण सांगतो की आपली जी रेल्वे आहे ती मुंबईची जीवनवाहिनी आहे, तशी आमची जीवनवाहिनी जी आहे, आपली जी जीवनवाहिनी आहे ती पूर्ण उखडलेली आहे. म्हणजे तुम्ही बघाल, मुंबई जवळ आहे, गुजरात जवळ आहे, ठाणे जवळ आहे, परंतु त्या रस्त्याची अवस्था अतिशय वाईट झाली आहे. मी थोडासा फक्त एक त्या रस्त्यामुळे किती वाईट परिस्थिती झालेली आहे ते थोडंसं मी सांगतो की रस्त्यामध्ये माणूस धड चालू पण शकत नाही. त्याच्यानंतर जे आमचे रिक्षावाले बांधव आहेत ते एक ट्रिप सुद्धा व्यवस्थित करू शकत नाही, एक दोन ट्रिप करतात, ते पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याच्यानंतर ट्रान्सपोर्टवाले आहेत आमचे, माझा स्वतः ट्रान्सपोर्टचा धंदा आहे, गाड्या कमी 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 करत आणलेला आहे आणि ट्रान्सपोर्टचा धंदा उद्ध्वस्त झालेला आहे. त्याच्यानंतर आमच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे, इंडस्ट्रीवाले सर्व निघून मेसेज टाकतात हप्त्यातून महिन्यातून एकदा की साहब हम लोग यहाँ से जा रहे, गुजरात जा रहे, ठीक आहे. कारण का तुम्ही काही, त्यांचं म्हणणं असं आहे की इकडचे जे राजकारणी असतील किंवा कोण असेल तुम्ही काहीच करत नाही असं त्यांना वाटतंय. त्याच्यानंतर आमच्याकडे स्टुडिओ आहेत ते सुद्धा गेलेले आहेत आणि अजून एखादा आजारी एखादा जर रुग्ण असेल त्याला जर न्यायचं असेल त्याची सुद्धा अवस्था अतिशय वाईट होत असते. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं, आमच्या इथे महिला भगिनी बसल्या आहेत, साधा माणूस व्यवस्थित जाऊ शकत नाही. ते आता मच्छिंद्र दादांनी सांगितलं, ते आमच्या रोडला फिरतात, सर्वच फिरतात, अवस्था अतिशय वाईट आहे. तर एखादी गरोदर महिला असेल तिची अवस्था किती वाईट होत असेल आणि अतिशय तिची अवस्था सुद्धा वाईट होते. आणि त्याच्यासाठी आपण अनेक संघर्ष करतो. मला मुद्द्याचं बोलायचं आहे पण त्याचा उहापोहा मी सुद्धा तो करतो. अनेक आंदोलनं केली, अनेक म्हणजे एक पण मोठा पुढारी वरच्या लेवलचा एक पण नसेल. आता सर्वांची नावं घ्यायला नको, सर्वांना त्याच्याबद्दल विषय माहिती आहे. पक्ष पक्ष नाचवणं हे काही योग्य नाही. सर्वांनी एकत्र येऊन अशा काही गोष्टी केल्या, आपल्याला या भागात व्यवस्थित राहायचं आहे, चांगल्या सुविधा निर्माण करायच्या आहेत, रोजगार निर्माण करायचे आहे, त्याच्यासाठी सर्वांनी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि सुशांत तशी सर्वांना एक सूचना करतो की आपण एकत्र काहीतरी सर्व ठिकाणी पत्र देऊन आणि आंदोलन.
सोबत जाऊन 5 वेळा दिलेली आहे, 5 ते 6 वेळा त्यांची भेट घेतली. जवळजवळ नोव्हेंबर पासून ते जून पर्यंत आम्ही त्यांच्या भेटी घेत होतो. आणि 9 मे 2025 रोजी त्यांनी मला एक पत्र दिलं की आपल्या 105 वॉर्ड क्रमांकामध्ये 5 ठिकाणी पेवर ब्लॉक बसवण्याचे काम आम्ही पावसाळ्यापूर्वी घेऊ. कधी दिलं? मे महिन्याच्या 9 तारखेला. असं असताना शहर अभियंत्याने हात का झटकले? कारण दरवर्षी ते डांबर ऑइल मिक्स केलेलं टाकलं जातं. आणि आंदोलनाचा विषय मी तुम्हाला सांगतो, आंदोलन घेतल्याशिवाय निर्णय होणार नाहीये इथे. कारण गेल्या वर्षी आंदोलन घेतलं, 100 मीटर वाकीपाड्यामध्ये काम झालं पेवर ब्लॉकचं, 100 मीटर आपल्या टिवरी फाटा रोडला काम झालं. अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणामध्ये पॅचवर्क झालं. त्याच दिवशी आंदोलनाच्या दुपारी मला तरी वाटते चंद्रपाड्यातलं जे अतिक्रमण ग्रामपंचायतीकडून सुद्धा निघत नव्हतं ते महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन आणि तेथील ग्रामपंचायत जे काही सदस्य असतील त्यांच्या मार्फत काढण्यात आलं. अशा प्रकारे जर आंदोलनाला कोणी विरोध करत असेल तर ते चुका असेल. मला असं वाटतं की आंदोलन करणं हा आपला संवैधानिक अधिकार आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो की न्यायालयामध्ये का जाऊ नये. आज जर न्यायालयामध्ये गेलं नाही तर कुठलेही प्रश्न सुटत नाही. कारण अधिकारी जे प्रशासन वर्गामध्ये आहे हे राजकीय लोकांना हाताशी धरून टक्केवारी लाटतात. नगरसेवक तयार नाही झाला तर आमदाराला पकडतात, आमदार तयार नाही झाला तर खासदाराला पकडतात. अशा प्रकारच्या कृत्य केले जात आहेत. गेल्या वर्षी मी आरटीआय टाकला, आपल्या पूर्ण वसई विरारमध्ये खाडीचं जे गाळ उत्खनन झालं ते किती प्रमाणामध्ये झालं तर त्याचा मला एक पूर्ण डिटेल आले आरटीआय मध्ये, मी फेसबुकला शेअर केली. तू जी आपली खाडी आहे, खाडीचं तोंड क्लिअर केलं जात नाही आहे. विषय असा आहे, खाडीचं तोंड क्लिअर केलं जात नाही. आणि 2022 पासून आपल्या इथे सर्वजण हा रस्ता कॉन्क्रीटचा व्हावा म्हणून सर्वजण प्रयत्न करीत आहेत.
बरं वाटतं की सर्व एकत्र आले, कुठलाही राजकीय विषय न घेता. मुद्दा आता सर्वांनी रस्त्याविषयी घेतलेलाच आहे, पण आपल्याला याच्यावर आता सोर्स म्हणजे आपला बोलतात ना की याचा आता मार्ग काढायला पाहिजे, कशा पद्धतीने हँडल करायला पाहिजे. की आपल्या विभागामध्ये आता बरेचसे विद्यार्थी किंवा आपली स्थानिक मुलं यांना रोजगार अवेलेबलच नाही आहेत पहिली गोष्ट, किंवा आता बाहेर बघायला तर बाहेर नोकऱ्या अवेलेबलच नाही आहेत. तर आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या स्थानिक मुलांना एक रोजगाराबद्दल ज्ञान दिलं पाहिजे किंवा व्यवसायाबद्दल ज्ञान दिलं पाहिजे. छोटे मोठे तुम्ही व्यवसाय कसे करू शकता त्याचं नॉलेज दिलं पाहिजे, कारण की हे पण गरजेचं आहे. आजकाल जगण्यासाठी पैसा खूप गरजेचा आहे, पैसाही तेवढाच महत्वाचा आहे. आपला रस्ता आहे मानतोच, पण आपल्याला स्वतःच्या गरजा पण तेवढ्याच महत्वाच्या आहेत. आणि जर एखादा व्यवसाय जर आपला आता एवढा विभाग वाढतोय की विभागामध्ये बिल्डिंग लाईन सगळं सगळं काय होतं, पण आपली समाज आपली तिथली मुलं काम करत नाही इथे बिल्डरच्या हाताखाली, अशा त्या ठिकाणी जर आपल्या मुलांना जर रोजगाराबद्दल ज्ञान दिलं, रोजगाराबद्दल चर्चा केली, तर त्या मुलांना आपली मुलं कोणाकडे काम करायची गरज पडणार नाही.
रोड कॉन्ट्रॅक्टरची क्वालिटी ही तपासण्याकरता त्या संबंधित अधिकाऱ्यांवर आपण प्रेशर टॅक्टिक्स ठेवलं पाहिजे. त्याच्यासोबत आपल्या गावकऱ्यांनी एक दोन लोक कमीत कमी 10-12 जण उभे राहिले तर ती रोडची कॉन्ट्रॅक्टनी शेखरांनी सर सांगितलं की सर्वप्रथम आपण एक पत्र VVMC ला देऊ का काही पण करून या वर्षी तुमची मॅरेथॉन ही कामणपासून ते नायगावपर्यंत करण्यात यावी. असं मत आहे, चिंचोली नको, नायगाव नको, काय नको, आपण शिष्टमंडळची पहिला एक पत्र द्या आणि ते पत्र्यावर 7 दिवसात जर उत्तर नाही आलं तर आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोरच घेराव टाकायचा. तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी PWD, MMRDA, VVMC जे काही संबंधित असतील त्यांनी आमच्यासोबत बैठक करावी आणि त्या बैठकीमध्ये जिथपर्यंत ठोस आणि त्या कंत्राटदारावर निष्ठुर दर्जाचं काम केल्याबद्दल कारवाई होत नाही तिथपर्यंत आपण जिल्हाधिकारी कार्यालयातून आपण हलायचं नाही याची आपण भूमिका घेतली पाहिजे. तुम्हाला मान्य आहे का हे? आपल्या आता ह्या निर्णयामध्ये दोन अजेंडा झाले. पहिलं प्रथम आपण महानगरपालिकेला पत्र देतोय की तुमचा ह्या वर्षीचा मॅरेथॉन पूर्वपट्टीमध्ये व्हावा. दुसरं, आपण जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊ का आम्ही संबंधित अधिकाऱ्यांसाठी बैठकीसाठी तुम्ही बैठक बोलवा. त्या बैठकीमध्ये MMRDA, PWD आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि VVMC या संबंधित आमच्या स्थानिक गावकऱ्यांच्या सोबत चर्चा विनिमय करून त्याला उपाययोजना करण्याकरता आम्ही तुम्हाला 7 दिवस देत आहोत. जर 7 दिवसात ही जर बैठक आणि ठोस निर्णय जर लागत नसेल, आपल्याला कलेक्टर सोबत नुसती बैठक नको. कलेक्टर पत्र देईल, त्या पत्रानंतर दिवाळीची सुट्टी लागेल, दिवाळीच्या सुट्टीनंतर इलेक्शन लागतील, आपला विषय परत पुढच्या पावसानंतर होईल. म्हणून आपल्याला 7 दिवसाआत जर बैठक देत नसतील तर आपण कलेक्टर कार्यालयासमोरच घेराव टाकून आपण तंबू ठोकून आपलं पूर्वपट्टीतले नागरिक म्हणून आपण ठिय्या आंदोलन करावं अशी आपण ह्या सभेत ठराव घेऊन अनुमती घेत आहोत. मान्य आहे?
बरोबर.